शेतकऱ्यांनी किती रडायचं? शेतकऱ्यांनी कुणासमोर रडायचं? शेतकऱ्यांनी किती डोळ्यातून अश्रू काढायचे? सरकारचे मुख्यमंत्र्यापासून इतर मंत्री हे किती वेळेस भेट देणार? शेतकऱ्यांना आता रडून रडून डोळ्यातून पाणी आटलं. हा नेता आला रडून सांगावं लागतं, तो नेता आला दुःख सहन होत नाही, आपोआप डोळ्यातून अश्रू येतात. आता इतके नेते येऊन चालले, मदत एक छदाम कुणी द्यायला तयार नाही. रडणं सुद्धा आता अश्रू ते पाणी आटून गेलं, काहीच शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर तेज राहिलेलं नाही. अरे माणसं आहेत का जनावर आहेत तुम्ही? आज एखादी वस्तू जर घ्यायला गेलं दुकानामध्ये तर ऑनलाईन पेमेंट करू शकतो. आज एखाद्या मोठ्या मॉलमध्ये किंवा कुठंही जा, काहीही खरेदी करा. अहो शासनाला सुद्धा एखाद्या नोकरीचा फॉर्म भरायचा असेल किंवा एखादी सीईटी ची परीक्षा द्यायची असेल, अहो कशाला सरकारच्या ज्या योजना असतात किंवा नोकर भरतीचे जे फॉर्म असतात त्याचे सुद्धा पैसे ऑनलाईन भरले जातात. मग माझ्या मराठवाड्यातल्या धाराशिवच्या, बीडच्या, बार्शीच्या, लातूरच्या किंवा तेरच्या मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना ऑनलाईन मदत का देऊ शकत नाहीत मुख्यमंत्री? शेतकऱ्याचा संसार वाहून गेला. अहो सिलेंडर पाण्यावर तरंगायला लागलं सिलेंडर. मुख्यमंत्री मान्य तुम्ही बांधावर गेले, विरोधी पक्षाचे जातील, सत्ताधारी जातील, गेलं पाहिजे, विचारपूस केली पाहिजे. मे महिन्यापासून आज सप्टेंबर महिन्यापर्यंत इतका पाऊस पडलाय, इतका पाऊस पडलाय, पाऊस आता इतका पडलाय पाणी जमिनीत सुद्धा मुरत नाही. प्रत्येक शेतकऱ्यांच्या त्या शेताच्या तुकड्यामध्ये पाणीच पाणी साठलंय. पीक नाही आता राहिलं, पीक आडवं पडलं, त्याचा चिखल झाला. उडीद नासलं, मूग नासला, सोयाबीन नासलं, काही हाताला आलेलं नाही. पीक तर नाहीच. आणि तुम्ही किती देणार आहे शेतकऱ्यांना? 32 लाख शेतकऱ्यांना काहीतरी लाख रुपये देणार. एका शेतकऱ्याला 6,000 रुपये येतात वाटणीला, जास्तीत जास्त 7,000 रुपये. आता शेतकऱ्याची चेष्टा करणार का तुम्ही? शेतकऱ्यांना 6-7 हजार रुपये मदत देणार? लाजा वाटतात का? ती आकडेवारी बघितल्यानंतर सुद्धा डोकं काम करत नाही.
किती शेतकरी बाधित आहेत ह्या सध्याच्या अतिवृष्टीमध्ये? एका गावात काय 2-5 शेतकरी आहेत का? सरसगट सगळ्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. नदीच्या आसपास, ओढ्याच्या आसपास, गावाच्या आसपास किंवा इतर ठिकाणी पाणी बाहेर पडायला तयार नाही. तुम्ही सरकार म्हणून ऑनलाईन पेमेंट आता जनतेला मदत करा. एक पोरगी रडत होती, तिच्या डोळ्यात पाणी येत होतं. पत्रकारानं प्रश्न विचारला, का रडतेय तू, काय झालं तुझं, वह्या पुस्तक आहेत का? ती म्हणली, माझं सगळे शिक्षणाचं साहित्य वाहून गेलं. तिला म्हणायचं होतं किंवा तिचे आई वडील सांगतील घरातलं सगळं वाहून गेलं, भांडे कुंडे गेले, संसार गेला, कागदपत्र गेले, धान्य गेलं, जे खायचं होतं किराणा भरलेला तोही गेला, घरातच वस्तू राहिलेल्या नाहीत, काही लोकांचं तर घर सुद्धा राहिलेलं नाही. आणि त्यांना मदत जर तुम्ही 6-7 हजार रुपये करणार असाल, ते सुद्धा महिन्यानी, लटकून मरतील हो झाडाला लोक. त्या मुलीच्या डोळ्यातले अश्रू महाराष्ट्र सुद्धा पाहू शकत नव्हता. इतकी विदारक अवस्था सध्या महाराष्ट्राची झाली. आणि सरकार, मुख्यमंत्री फक्त दौरे करणार, फिरणार. काय धंदा सुरू आहे? हा वाईट धंदा आहे, हे मला या माध्यमातून सांगायचंय. महाराष्ट्रातल्या किंवा मराठवाड्यातल्या शेतकऱ्याची सरकारनं चेष्टा करू नये. मदत तुम्ही जर लोकांकडून ई पेमेंटच्या नावाखाली ऑनलाईन पेमेंटची सवय लावली, मग आता शेतकऱ्याला गावात जा, आधार कार्ड विचारा, जमीन काही आहे का बघा, घरदाराचं नुकसान झालंय का बघा, आणि शेतकऱ्यांना आधार कार्डावर थेट लगेच पेमेंट, सरकारची मदत द्यायला सुरुवात करा. तुमच्या मिटिंगा, तुमचे पंचनामे, तुमचे दीड दमडीचे अधिकारी महसूल कर्मचाऱ्यांसारखे भ्रष्ट आणि निगरगट्ट गेंड्याची नाही गिधाडाच्या कातडीचे अधिकारी झालेत सगळे. त्यांना मयादया तर अजिबात नाही. त्यांचा बाप आई जरी शेतकरी असतील तरी त्यांना वाटतं आम्ही आता सरकारी नोकर आहेत, आम्ही म्हणजेच प्रशासन आहे. म्हणून त्या शेतकऱ्यांना कुणी विचारायला सुद्धा तयार नाही. ती मदत सरकारनं वेळ पडली तर मराठवाड्यात स्वतंत्र या दुष्काळी ओला दुष्काळ म्हणून तर जाहीर केलाच पाहिजे, पण स्वतंत्र कॅबिनेट हे करून एक 5-25 हजार कोटीचं त्या ठिकाणी काहीतरी पॅकेज डिक्लेअर करून शेतकऱ्यांचे प्रश्न मिटवले गेले पाहिजेत. अन्यथा हे नुकसान नाही, ही पिढीच उबदार येणार नाही, जिवंत राहणार नाही, खास करून मनाने. आणि त्यांना जो धक्का बसलाय, ज्या वेदना शेतकऱ्यांना किंवा कष्टकरी कामगार शेतमजुरांना, सर्वसामान्य माणसांना या अतिवृष्टीच्या होत आहेत, त्या कल्पना शक्तीच्या बाहेर आहेत. त्याचा विनाकारण खेळखंडोबा करू नये, एवढंच मत आहे. आणि ती मदत सरकारनं तात्काळ केली पाहिजे. याच मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय. नमस्कार, मी Santosh Shinde या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, कारण विषय गंभीर आहे, वेदना भयानक आहेत, दुःख पाहू शकत नाही आणि दुःख पाहण्याची हिंमत सुद्धा राहिलेली नाही, एवढंच मला या माध्यमातून सांगायचं आहे. राज्य सरकारला सूचना आहे, शेतकऱ्यांच्या आता वाट बघू नका, थेट आधार कार्ड त्या त्या तालुक्यामध्ये तहसीलदार आणि सगळी सिस्टीम, वेळ प्रसंगी कोकण आणि इकडल्या पश्चिम महाराष्ट्रातले महसूलचे अधिकारी किंवा विदर्भातले जिथं कमी नुकसान आहे किंवा जिथं नुकसान नाही तिकडचे, जशी इलेक्शन ड्युटीला इकडं तिकडं तुम्ही पाठवता तसं आता स्पेशल मराठवाड्यामध्ये पाठवा आणि त्या अधिकाऱ्यांकडून जागेवर त्यांना मदत द्या, तरच ते कुटुंब, त्यांची बायका पोरं, मुलं बाळ या धक्क्यातून बाहेर पडतील आणि मदत आली म्हणून चार घास सुखाचे खाऊ शकतील, अन्यथा नाही. अ देवा भाऊ, लोक जिवंत राहू शकणार नाहीत. तुमची मदत जागेवर मिळणं अपेक्षित आहे. ऑनलाईन पंचनामे वगैरे तुमची देण्याची नियत नसते आणि ते किती देईल ह्याची काही शक्यता येत नाही. हेक्टरी तुम्हाला कमीत कमी 25, 30, 50 हजारापर्यंत मदत मिळाली तर तो जगू शकेल. 2, 5, 6, 7 हजार रुपयामध्ये काहीही होऊ शकत नाही, हे लक्षात ठेवा. हे मला या माध्यमातून सांगायचं आहे. आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मराठवाड्या दौऱ्यावर फिरले, काल फिरले. उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे सगळे नेते फिरले. आता विरोधी पक्ष नेते त्या ठिकाणी मग उद्धव ठाकरे साहेब असतील किंवा अजून वेगळी वेगळी लोक असतील, ते सुद्धा दौरे करतायत.
संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष मनोज आखरे आणि त्यांची संपूर्ण टीम उद्यापासून दौऱ्यावर जाणार आहे. सगळी लोक जे जे शेतकऱ्याच्या पोटी जन्म घेतला आणि जे समाजकारण राजकारण करतात आणि ज्यांना शेतकऱ्याची नाळ आहे ते प्रत्येक माणूस आज मदतीला जात आहे. नागरिक प्रचंड वाईट अवस्थेत आहेत आणि शेतकऱ्यांच्या सन्मानार्थ महाराष्ट्र जर आता मैदानात नाही आला तर शेतकऱ्यांचं भलं होऊ शकणार नाही. सत्ताधारी किंवा सरकार आश्रित जे शेतकरी नेते आहेत ते घरात बसून आता शहाणपणाचे ढोस पाजतायत, बांधावर जात नाहीत. पण इथंच जर विरोधकांचं सरकार असतं तर या भाजप आश्रित जे शेतकरी नेते आहेत ते बांधावर जाऊन मग प्रचंड भयानक राजकारण केलं असतं. आता तोंड दाखवायला जागा नाही. कुठे तो सदा खोत किंवा इतर नेते जे नेहमी राजकारण करतात, पाशा पटेल सहित सगळे, ते आता कुठेही दिसायला तयार नाहीत. म्हणजे सोयीनं जर अशा पद्धतीचं राजकारण होत असेल तर हे दुर्दैवी आहे. मला इथं राजकारणच आणायचं नाही. सगळे नेते महाराष्ट्रासाठी, सत्ताधारी असो विरोधक असो, त्या पूरग्रस्त काय त्याला म्हणायचंय ते म्हणा, परंतु ज्यांचं नुकसान झालंय त्यांना बळ देणं गरजेचं आहे. मदत सरकारी पद्धतीनं राम भरोसे नकोय, तर फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये जशी एखादी केस चालते तसं फास्ट ट्रॅक कोर्टानुसार मदत झाली पाहिजे. फास्ट ट्रॅक प्रशासन म्हणजे त्या पुढाकाराने काम केलं पाहिजे, तशीच मदत मिळाली पाहिजे तरच ते टिकतील, अन्यथा नाही. देवा भाऊ, माझी एवढी सूचना आहे की ऍक्शन मोडवर प्रशासनाने काम करावं, ढिल्या पद्धतीनं नाही. एवढीच माफक अपेक्षा आहे. बघा जमलं तर, कारण आता जर मदत नाही केली, आता जर मदत वेळेवर नाही पोचली, नुसते नेते झालेलं नुकसान बघायला जर दौरे करणार असतील, लोक थकलीत आता तुम्हाला उत्तर देऊन. हे फक्त लक्षात ठेवा, उद्या हाकलून देतील जर चुकून गेलात तर. कारण शेतकऱ्याचा राग तुम्हाला अजून माहिती नाही, एवढंच.